नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर 26 ऑगस्ट 2025, तर या दिवशी आलेले आहे हरतालिका. तर सर्व स्त्रियांचा आवडतीचा उपवास. तर हरतालिका व्रत हे कोण करू शकतं, त्यासोबतच कोणतेही व्रत किंवा कोणतीही सेवा करताना काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, तर काही चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही. त्यासोबतच उपवास आपण कधी धरावा आणि कधी सोडावा, कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हरतालिका उपवास करताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं आहे तर त्या स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा उपवास आहे आणि या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या अखंड आयुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी निर्जला व्रत देखील करत असतात. तर पाणी न घेता हे व्रत करत असतात. तर या दिवशी भगवान शंकरांसोबतच माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. तर हे व्रत अविवाहित मुली देखील चांगला पती मिळावा यासाठी देखील करत असतात. विवाहित महिला पतीला आयु आरोग्य लाभावं यासाठी हे व्रत करत असतात. तर दरवर्षी हे व्रत केलेच पाहिजे. एकदा या व्रताला सुरुवात केली तर ते दरवर्षी आपल्याला करावेच लागते. आणि या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. तर हे व्रत करत असताना काही चुका आपल्याला टाळायच्या आहे, काही नियमांचे पालन आपल्याला करायचे आहे. तर या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारचे काळे वस्त्र परिधान करायचे नाही किंवा कोणतीही काळी वस्तू आपल्याला या दिवशी वापरायची नाही. त्यासोबतच चामड्याच्या वस्तू देखील आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. त्यासोबतच या दिवशी व्रत हे उशिरा करू नका, म्हणजेच पूजा ही उशिरा करू नका. तसेच बऱ्याच महिला हे व्रत निर्जला व्रत करतात. तर काही महिला या काहीतरी खाऊन म्हणजेच उपवासाचं खाऊन हे व्रत करत असतात. तर या उपवासाला मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाही किंवा तिखट आणि तळलेले पदार्थ देखील खाल्ले जात नाही. तर या उपवासासाठी तुम्ही फळं, कोणत्याही प्रकारचे फळं खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, दूध घेऊ शकता. फक्त तिखट, खारट आणि तळलेले पदार्थ या उपवासाला खाऊ नये. आणि हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तसेच या दिवशी दुपारी आपल्याला झोपायचं देखील नाही. तर या दिवशीच नाही तर आपण कोणतेही उपवास जेव्हा करतो तर त्या दिवशी आपल्याला झोपायचं नसतं. त्यासोबतच या दिवशी आपल्या रागावर कंट्रोल ठेवायचा आहे. कोणाचाही आपल्याला अपमान करायचा नाही, कोणासोबत देखील खोटं बोलायचं नाही, कोणाची फसवणूक करू नये. त्यासोबतच या दिवशी आपल्याला परअन्न हे वर्ज्य करायचं आहे. तर यामुळे आपल्याला आपण जर पर अन्न खाल्लं तर आपण केलेली सेवा, आपण केलेले व्रत तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी पर अन्न हे वर्ज्य करायचं आहे. त्यासोबतच या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद किंवा भांडणे होणार नाही तर याची देखील काळजी घ्यायची आहे. घरामध्ये क्लेश होणार नाही तर याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच हरतालिकेची पूजा करताना प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर हरतालिकेची पूजा करायची आहे. कथा वाचायची आहे. तर कथा वाचल्याशिवाय पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे या दिवशी आवर्जून हरतालिकेची कथा ही वाचावी. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही नियमांचे काही चुका या आपल्याला या दिवशी होऊ द्यायच्या नाही आणि त्यासोबतच घरामध्ये कोणतेही वादविवाद होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच या दिवशी घरामध्ये मद्यपान किंवा मांसाहार होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या ज्या काही गोष्टी असतात तर या गोष्टी आपल्याला आवर्जून काही शुभ दिवशी या पाळायच्या असतात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं व्रताचे फळ आपल्याला मिळेल. तर अवश्य तुम्ही हरतालिकेचे व्रत करणार असाल किंवा नसाल तरीही आपल्याला या नियमांचे पालन करायचे आहे. या काही चुका आहेत तर त्या चुका आपल्याला टाळायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.